नमस्कार मैत्रिणींनो, आजचा काय मेनू आहे? माझ्याकडे आहे गावरान पद्धतीचं झणझणीत आणि चमचमीत तर्रीदार chicken रस्सा आणि chicken सुक्कं. आता गावरान पद्धतीचं करायचं आहे, मग आपण चुलीवर नाही करणार, पण मसाले तयार करण्याची एक ट्रिक सांगणार आहे. दीड किलो chicken घेतले मी, त्यामध्येच मी सुक्कं आणि रस्सा दोन्ही बनवणार आहे. तीन चमचे धने जिरे पूड घेतली आहे, चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद घेतली आहे आणि हो दोन चमचे दही घ्यायचे. पण दही जास्त आंबट नको आहे, ताजं ताजं दही घ्या, जेणेकरून चिकनची टेस्ट जी आहे ती अगदी खमंग लागते. ठीक आहे, मॅरिनेट करण्यासाठी आपल्याला हे सगळं छान मिक्स करून घ्यायचे आणि कमीत कमी अर्धा तास तरी हे chicken आपण मॅरिनेट व्हायला ठेवून द्यायचे. आता हे मॅरिनेट होतं आहे तोपर्यंत आपण बाकीची कामं करूया. पहिलं काम, लसूण सोलून मग त्यामध्ये आलं, हिरवी मिरची आणि लसूण ह्याची पेस्ट करायची. माझ्याकडे पुदिना संपला आहे म्हणून मी पुदिना वापरलेला नाही आहे, पण पुदिना तुमच्याकडे असेल तर तो नक्की वापरायचा आहे. ही पेस्ट करून घ्यायची. त्यानंतर मसाले भाजायचे आहेत. हे मसाले भाजण्यासाठी आपल्याला दहा ते पंधरा मिनिट लागतात. तेवढ्या वेळामध्ये आपलं chicken मॅरिनेट होऊन जाईल. ठीक आहे, मी दोन कांदे घेतलेत कारण मी चार जणांसाठी chicken बनवते आहे. तुम्ही कांदा, खोबरं आणि लसूण हे तुमच्या सोयीनुसार, आवडीनुसार किंवा किती जणांसाठी बनवायचं यानुसार घेऊ शकता. चार जणांच्या chicken रश्श्यासाठी हे एवढं ठीक आहे. ठीक आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही कमी जास्त करू शकता. कांदे छान गॅसवर भाजायचेत, तव्यावर नाही भाजायचेत. हीच आपली सगळ्यात महत्त्वाची ट्रिक आहे की आपण गॅसवर भाजून घ्यायचेत, ना की तव्यावर. ठीक आहे, कांदा, खोबरं आणि लसूण हे सगळं छान भाजून झाले. त्यानंतर आपण chicken मॅरिनेट करायला ठेवलं होतं ते फोडणी देऊन घेऊया. तेल जास्त नाही घालायचे, मी तीनच चमचे तेल वापरले. त्यामध्ये आपण करून घेतलेली आलं लसूण पेस्ट घातली आहे. नंतर कांदा बारीक कापून घातलेला आहे. आता यामध्ये घालायचा आहे टोमॅटो. मी एक टोमॅटो घेतला आहे मध्यम आकाराचा आणि चवीनुसार मीठ घालायचे, पण हो मीठ खूप कमी घालायचे कांदा आणि टोमॅटोच्यासाठीच फक्त, कारण आपण मॅरिनेट व्हायला ठेवलं होतं chicken, त्यामध्ये मीठ घातलं आहे. त्यानंतर कोथिंबीर घालून छान परतवून झालं की मग मॅरिनेट व्हायला ठेवलेलं chicken घालून घ्यायचे. पण हो, यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही आहे, कारण चिकनला आपण कांदा, आलं, लसूण आणि टोमॅटो घातला, यालाही पाणी सुटतं आणि चिकनचं स्वतःचं अंगचं पाणी असतं, त्यामध्येच आपण chicken छान शिजवून घेणार आहे. ते अगदी भन्नाट लागतं. आमच्या ह्यांना आणि श्रावणीला तर खूप आवडलं. तुम्हाला आवडलं आहे की नाही हे मला कमेंट करून सांगा. आपलं chicken शिजायला अजून थोडासा वेळ लागतो आहे, म्हणून आपण बाकीचे मसाल्यांची तयारी करूया. आपण विकतचे जास्त मसाले नाही वापरणार आहोत. ठीक आहे, ताजे धने घेतलेले आहेत, जिरं घेतलं एक चमचा, पाव चमचा बडीसोप घेतली आहे आणि तीन चमचे तीळ घेतलेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तीळ कमी जास्त करू शकता.
हे सगळं तव्यावर छान भाजून घ्यायचं आहे, पण गॅस मीडियम नाही ठेवायचा आहे, बारीक ठेवायचा आहे, जेणेकरून ते खमंग भाजते. धने जिरे छान भाजून झाले की ते काढून मग तव्यावर एक चमचाभर तेल घालायचं आहे, जास्त नाही तेल घालायचं आहे. त्यामध्ये चण्याची डाळ घ्यायची आहे. चण्याची डाळ भाजून घ्यायची आहे, जेणेकरून तिची एक खमंग अशी चव येते चिकनच्या रश्श्यामध्ये. ठीक आहे, चिकनच्या रश्श्यामध्ये आपण डाळ आणि तांदूळ दोन्ही वापरणार आहे. त्या अगोदर या तेलामध्येच मी तमालपत्र, लवंग आणि दालचिनी हे सगळं छान परतवून घेतले. मी इंद्रायणी तांदूळ वापरला आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही बासमतीही वापरू शकता. तांदूळ आणि डाळ हे घातल्यामुळे आपली ग्रेव्ही जी आहे, रस्सा जो आहे तो अगदी मस्त चवदार होतो आणि त्याची कन्सिस्टन्सीही मेंटेन होऊन जाते. ठीक आहे, हे सगळे मसाले वाटून घेण्या अगोदर त्यामध्ये थोडासा कोथिंबीरच्या काड्या घातलेल्या आहेत मी. तुमच्याकडे नसतील तर तुम्ही डायरेक्टली कोथिंबीर घातली तरीही चालेल. हे सगळे मसाले मिक्सरला छान बारीक करून घ्यायचेत आणि आलं घालायचं आहे मिक्सरला वाटण्यामध्ये. ठीक आहे, तोपर्यंत आपण बघूया आपलं chicken शिजलं आहे की नाही. आपलं chicken शिजून तयार आहे. तुम्ही बघू शकता आता या ठिकाणी आपलं chicken पूर्णपणे तयार झालेलं आहे. पंधरा ते वीस मिनिटामध्ये आपलं chicken तयार होऊन जातं. आता आपण चिकनचं सुकं बनवूया. यासाठी फोडणीमध्ये मी तीन चमचे तेल घेतलेलं आहे. त्यानंतर आपण जी आलं लसणाची पेस्ट करून ठेवली होती ती घेतली आहे. नंतर थोडासा कांदा, टोमॅटो आणि यासाठी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे, जास्त मीठ घालायचं नाही आहे. आता आपण काय घालणार आहोत यामध्ये, chicken शिजवताना आपण पाणी घातलं नव्हतं, पण जे पाणी सुटलं होतं चिकनला ते घालून घ्यायचे. हळद घालायची, बेडगी मिरची पावडर घालायची आहे कलरसाठी आणि तुमच्या चवीनुसार गरम मसाला घालून घ्यायचा आहे. आपण वाटण करून घेतलेला मसाला घ्यायचा आहे, तोही छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. मग आपल्याला जे सुके पीस हवे आहेत ते सगळे पीस या मसाल्यामध्ये घालायचे आहेत आणि छान परतून घ्यायचे आहेत. दोन तीन मिनिट हे परतवून घ्यायचे आहेत. फास्ट गॅस करायचा, नंतर स्लो नाही ठेवायचा जास्त वेळ. नंतर थोडीशी कोथिंबीर घा घालायची आहे कापून. आपलं chicken सुक्कं खाण्यासाठी तयार आहे. आमच्याकडे तर ते अर्धं असंच संपलं होतं. ठीक आहे, तुमच्याकडे काय होतं ना ते मला कमेंट करून सांगा. म्हणजे जेवायला बसायच्या अगोदरच आमच्याकडे सुक्कं अर्धं chicken संपलेलं असतं. ठीक आहे, आता आपलं chicken तयार आहे सुकं. आता आपण बनवूया चिकनचा रस्सा. मी पुन्हा तेल घेतलं आहे थोडंसं फोडणीसाठी. त्यामध्ये आपण घेतलेली आलं लसणाची पेस्ट घेतली आहे, गरम मसाला, हळद, बेडगी मिरची पावडर घेतली आहे तरीसाठी आणि एक दोन चमचे मी कांदा लसूण मसाला वापरला आहे, घरचा मसाला आहे तो, तो घातला आहे. त्याला तेल सुटेपर्यंत परतवून मग त्यामध्ये घातली आहे कोथिंबीर आणि आपण वाटण करून ठेवलेला मसाला सा छान तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे.
अगदी मंद आचेवरच परतून घ्यायचा आहे, गॅस अजिबात फास्ट करायचा नाही आहे. चवीनुसार रश्श्याला मीठ घालून घ्यायचे. मीठ आपल्याला आत्ता जास्त लागणार आहे कारण आपण रस्सा बनवतोय. ठीक आहे, यामध्ये तुम्ही चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि मग आपण जे चिकनचे पीस शिजवून घेतले होते ते घालून घ्यायचे ग्रेव्हीमध्ये. मग आता आपला रस्सा तयार होणार आहे. मग रस्सा बनवायचा आहे, ग्रेव्ही नाही, म्हणून मग यामध्ये पाणी गरम करून घालायचे. थंड पाणी अजिबात वापरू नका, त्याने टेस्ट मेंटेन राहत नाही. टेस्ट आपल्याला छान यावी यासाठी पाणी गरम करूनच घालायचे. सुरुवातीला फास्ट गॅस करून नंतर आपण गॅस मंद केला की मस्त तर्रीदार आपलं चिकन खाण्यासाठी तयार आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी जे बेल बटन आहे तेही प्रेस करा.